आकाशवाणी नागपूर रिव्हिती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे मध्ये झालेला भ्याड दहशतवादी हल्ला दुःखदायक आहे प्रत्येक भारतीयाच्या मनात सुडाची भावना प्रबळ आहे दहशतवाद्यांना काश्मीरला पुन्हा संकटाच्या आगीत ढकलायचं आहे आपण मिळून देशासमोरील या संकटाला तोंड देऊ या हल्ल्याची किंमत दहशतवाद्यांना चुकवावी लागेल हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळेल आणि संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदाय भारताला पाठिंबा देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात स्पष्ट केलं पंतप्रधानांनी पद्मविभूषण डॉक्टर के कस्तुरी रंगन यांना श्रद्धांजली अर्पण केली अंतराळ क्षेत्रातील भारताच्या कामगिरीचा त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला आर्यभट्ट उपग्रह प्रक्षेपणाला पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त त्यांनी इस्रो आणि अंतराळ क्षेत्रात कार्यरत स्टार्टअप कंपन्यांचं कौतुक केलं म्यानमारमधील भूकंपग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करणारं ऑपरेशन ब्रह्मा यशस्वीपणे राबवणाऱ्या आपत्ती व्यवस्थापन दलाच्या जवानांचं त्यांनी कौतुक केलं इथिओपियामधील भारतीयांनी एक उपक्रम सुरू केला असून गंभीर आजारांशी लढणाऱ्या बालकांना भारतात आणून त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत अफगाणिस्तान आणि नेपाळमध्ये विविध औषधं हो लसी आणि इतर साहित्य पाठवण्यात आलंय हे सांगताना त्यांनी नैसर्गिक आपत्तींविषयी जागरूकता निर्माण करणाऱ्या सचित ॲपविषयी माहिती दिली लहान मुलांमध्ये विज्ञानाविषयी आकर्षण वाढत असल्याचं त्यांनी छत्तीसगड आणि गुजरातमधील विज्ञान केंद्रांचे दाखले देऊन स्पष्ट केलं एक पेड के नाम या उपक्रमाला देशभरातून प्रतिसाद मिळत असून मोठ्या संख्येनं वृक्षारोपण करण्यावर त्यांनी भर दिला सफरचंद आणि केशराच्या शेतीतील अभिनव प्रयोग यावर त्यांनी चर्चा केली अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा जलियनवाला बाग हत्याकांड आणि चंपारण सत्याग्रह या ऐतिहासिक घटनांचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून केला अहिंसा हा भारताचा धर्म आणि देशाच्या मूल्यांचा महत्वाचा भाग आहे मात्र अत्याचारी आणि गुंडांना धडा शिकवणं हा देखील देशाचा धर्म असल्याचं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं नवी दिल्लीत द हिंदू मॅनिफेस्टो या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते काल बोलत होते दक्षिण इराणमधील बंदर अब्बास येथे शाहिद राजा बंदराजवळ काल झालेल्या भीषण स्फोटातील मृतांची संख्या आता चौदावर पोहोचली आहे तर किमान साडेसातशे लोक जखमी आहेत गृहमंत्री एस्कंदर मोमेनी यांनी ही माहिती दिली होमोर्गोन प्रांतातील बंदरात अज्ञात कारणांमुळे इंधन टँकरचा स्फोट झाल्यानंतर हे स्फोट झाले याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार